रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस. आजच्या आपल्या एकोणसत्तराव्या दिवसाच्या पडावाला आपण नर्मदा मैयाच्या किनारी स्थित असणाऱ्या नर्मदा मंदिरातील आश्रमातून पुढे मार्गस्थ होत आहोत. बगलवाडा हे गाव आहे. सकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूलाच नर्मदा मैयाच्या तटातटाने जो मार्ग दिसतोय त्या मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमातून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सुंदर असं नर्मदा मैयाचं दर्शन होतंय. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा आपला हा मार्ग आहे जाण्याचा. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी दोन रस्ते लागलेले आहेत. हा जो वरती जाणारा रस्ता आहे त्यांनी न जाता आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या किनारी स्थित असणाऱ्या या नर्मदा मैया मंदिरातील आश्रमामध्ये आपण आपल्याला पाच ते सहा दिवसापूर्वी कोल्हापूरच्या सावर्डे गावातून वैशालीताई मिराजे यांनी पाचशे एक रुपये पाठवले होते आश्रमामध्ये सेवा म्हणून देण्यासाठी, तर ते आपण या ठिकाणी त्यांच्या खात्यावरती जमा केलेले आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. वैशालीताई मिराजे यांचं मनपूर्वक आभार. नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, समाधान, उत्तम आरोग्य व शांती याची प्राप्ती हो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा सरळ सरळ मार्ग आहे आपला आता पुढे जाण्याचा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज सव्वा सात वाजताच आपल्याला सूर्यदेवांचं दर्शन होतं या ठिकाणी. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा बरेच मार्ग लागतात आहे. इकडे डावीकडे जातोय, पुढून डावीकडे जातोय. कोणत्याही रस्त्याने मार्गस्थ नव्हता आपल्याला, सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या घरी आपल्याला चाय प्रसादीसाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यांची चाय प्रसादी स्वीकारून आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हाच आपला प्रमुख मार्ग आहे. इथून आपण घराच्या आतमध्ये गेलो होतो त्या ठिकाणी त्यांच्या. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हे बगलवाडा गाव आहे. आपण आश्रमापासून साधारण अर्धा किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या बगलवाडा गावातला हा जो फाटा आलेला आहे बघा, दोन मार्ग लागतात तिथं, लाईटचा खांब आहे, तिथून आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या बगलवाडा गावातून आपण बाहेर पडल्यानंतर पुढे दोन मार्ग दिसतात आपल्याला, त्यातल्या उजव्या मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमातून निघाल्यापासून आपण या मुख्य मार्गाने साधारण दोन किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी एक डाव्या बाजूला मार्ग जातोय, शेतातून जाणारा मार्ग आहे हा. या मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. या मार्गाने जर आपण गेलो तर मध्ये दोन गाव आपल्याला कदाचित लागणार नाहीत आणि डायरेक्ट आपण त्याच्या पुढच्या गावात पोहोचू. बघूयात आता आपल्याला मार्गात काय काय लागतंय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आलोय तर खरं या मार्गाने, पण आता आपल्याला मार्गात सतरावन हे गाव लागणार नाही. त्या ठिकाणी एक कुंड आहे, ते कुंड आपल्याला या मार्गाने लागतंय का नाही तेही माहीत नाही. पण इथे दोन तीन महाराज उभे होते, जे इथले लोकल होते समोरच्या आश्रमातले, त्यांनी या मार्गाने जायला सांगितलंय. दिशादर्शक फलक तर कोणता नव्हता या ठिकाणी, पण पुढे आपल्याला एक मैया लागती, त्या मैयावरून कदाचित पलीकडे जाण्याचा मार्ग नसावा, त्याच्यामुळे आपल्याला इकडून पाठवलं असेल. बघूयात आता काय काय होतंय ते, कारण आज तसेही वाटेमध्ये आपल्याला तीर्थ कमी लागणार आहेत. नामस्मरण करतच जायचंय सगळं. नर्मदा मैयाचं दर्शन ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी घेत घेत आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या कच्च्या मार्गाने साधारण अर्धा किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावरती पुन्हा आपल्याला डांबरी मार्ग लागलेला आहे. या डांबरी मार्गाने आता आपण उजव्या बाजूला मार्गस्थ होतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा दिशादर्शक रिबीन अडकवलेली आहे लाल कलरची, याचा अर्थ आपण बरोबर चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण आपण अर्धा किलोमीटर पुढे आलो या डांबरीला लागल्यापासून, तर आपल्याला हे सीतावाडा गाव लागलेलं आहे. याही गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सीराबाडा या गावाच्या प्रमुख चौकात आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या गावातून आता बाहेर पडलोय आणि पुढे या कच्च्या रस्त्याने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गावातून थोडंसं पुढं आलोय आपण साधारण तीनशे चारशे मीटर, तर या ठिकाणी आपल्याला एक मैया लागलेली आहे. तेंदोनी मैया असं या मैयाचं नाव आहे. ही मैया सुद्धा नर्मदा मैयाला जाऊन भेटतीये. ज्या ठिकाणी तेंदोनी मैया आणि नर्मदा मैयाचा संगम होतो त्या ठिकाणी आकाशदीप तीर्थ आहे. कोणतंही मंदिर त्या ठिकाणी स्थित नाहीये, पण त्या संगमाला आकाशदीप तीर्थ असं म्हटलेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या तेंदोनी मैयाच्या कडेकडेनी साधारण दोनशे तीनशे मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक लोखंडी पूल बनवलेला दिसतोय. त्या पुलावरून आता तेंदोनी मैयाच्या पलीकडे मार्गस्थ व्हायचंय.
तेंदोनी मैयाला आपण नमन करून जाऊयात. नमामि देवी नर्मदे. ही मैया पुढे जाऊन नर्मदा मैयाला ज्या ठिकाणी भेटते त्या ठिकाणी आकाशदीप तीर्थ आहे, त्या तीर्थालाही आपण नमन करूयात, कारण आता ते मार्गात लागेल का नाही आपल्याला माहीत नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे हा या मैयावरून पलीकडे जाण्यासाठीचा पूल आहे. नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. आपण पूल पार करून आता पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण थोडंसं पुढे आलोय. मैया पार केल्यानंतर साधारण दोनशे तीनशे मीटरच पुढे आलो असेल तर आपल्याला या ठिकाणी गाव दिसलेलं आहे. कदाचित हे गोपालपूर नावाचं गाव असावं. या गावातून आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी या गोपालपूर गावातील शेतकऱ्यांनी सर्व परिक्रमावासींना चाय प्रसादीसाठी आमंत्रित केलं होतं. त्यांचं आमंत्रण स्वीकारून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत.
भाई फोटो उतार रहे जाओ मामा.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारे आपण आता सरळ मार्गस्थ होतोय. आपण पाठीमागून तेंदोनी मैयातून पुढे आल्यानंतर हा पहिलाच आपल्याला सरळ मार्ग लागलेला आहे. तिथे आपण चाय प्रसादीचा स्वीकार करून आता पुढे मार्गस्थ होतोय. हे गोपालपूर गाव आहे. या सरळ मार्गाने पुढे आल्यानंतर एक पहिला चौक लागलेला आहे. या चौकातून आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. अशा प्रकारचा हा डाव्या बाजूचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या गोपालपूर गावातून बाहेर पडलोय. आता या मार्गाने आपण तेंदोनी मैया पार करून आलो. ते आता सध्या आपण येऊ शकतोय. त्याचं कारण असं आहे की आता तेंदोनी मैयामध्ये पाणी कमी आहे म्हणून त्याच्यामुळे हा मार्ग चालू झालेला आहे. आता एक साधारण आठ दहा दिवसापूर्वीच मार्ग चालू केलाय असं इथले गावकरी म्हणाले. नाहीतर आपल्याला गोल फिरून सतरावन, डुमरगाव, पिपली असं एक गाव लागतं, घाट पिपली म्हणून. या तीन गावांमधून आपल्याला सरळ पुढे मांगरोलला यावं लागलं असतं. तर हा रस्ता सरळ सरळ मांगरोलकडे जातो असं यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे आपण आता या मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. जर तुम्ही डिसेंबर महिन्यात वगैरे या ठिकाणी पोहोचत असाल तर नीट चौकशी करून यायचंय, नाहीतर इथून आपल्याला तेंदोनी मैया पार करता येत नाही. सतरावन मार्गेच आलेलं कधीही चांगलं. आपणही सतरावन मार्गेच जायला पाहिजे होतं, पण या ठिकाणी आपल्याला मैयाच्या कृपेने या मार्गात वळवलं म्हणून आपण या ठिकाणाहून मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गोपालपूर गावातून बाहेर पडल्यानंतर पुन्हा या ठिकाणी दोन मार्ग लागलेले आहेत. त्यातल्या डाव्या मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
अशा प्रकारे आपण आता या गोपालपूर गावातून बाहेर पडलोय आणि सरळ शेताच्या कडेकडेने आता हा मार्ग दिसतोय आपला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा या ठिकाणी दोन रस्ते लागतात, एक डाव्या बाजूचा आणि एक उजव्या बाजूचा. तर उजव्या बाजूच्या मार्गावरती झेंडे लावलेले आहेत, त्याच्यामुळे आपण या मार्गाने सरळ मार्गस्थ होतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा दोन मार्ग लागलेत, एक डाव्या बाजूचा एक उजव्या बाजूचा. उजव्या बाजूचा प्रमुख मार्ग दिसतोय, चिन्ह तर कुठलंच लावलेलं नाहीये. आपण या मार्गाने जाऊन बघूयात. थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा उजव्या बाजूला एक पगदंडी दिसते, त्यांनी पण न जाता हा जो प्रमुख मार्ग आहे त्याने आपण पुढे मार्गस्थ होऊयात. कारण अगोदर जे परिक्रमावासी गेलेले आहेत त्यांच्या चपलेचे पायाचे ठसे या ठिकाणी दिसतात आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा मुख्य मार्ग ज्या पद्धतीने घेऊन चाललाय आपल्याला त्या पद्धतीने आपण चाललोय. अजून तरी कुठली खूण आपल्याला दिसलेली नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर एक पूल लागलेला आहे, त्या पुलावरून पलीकडे आपण मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या पुलावरून साधारण एक किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक आडवा मार्ग लागलेला आहे. या मार्गापासून आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी खुणा लावलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला डाव्या बाजूला जायचं हे कळालं. या गावातील मुलं आपल्या स्वागतासाठी उभीच आहेत. नर्मदे हर. पुढे आल्यानंतर पुन्हा आडवा मार्ग लागलाय, त्यांनी आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गोपालपूर गावातून साधारण तीन किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर हे बासखेडा गाव आलेलं आहे. या बासखेडा गावातून आपण सरळ मार्गस्थ आहोत पुढे. अशा प्रकारचं हे बासखेडा गाव आहे. याही गावातून आपण सरळ पुढे मार्गस्थ होतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बासखेडा गावातून आपण आता बाहेर पडलोय आणि सरळ पुढे मांगरोलच्या दिशेने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बगलवाडा गावामध्ये जर तुम्ही दुपारी आला असाल त्या नर्मदा मंदिरामध्ये तर दुपारनंतर तुम्ही या मार्गाने पुढे मार्गस्थ होऊ नका, कारण साधारण सोळा किलोमीटर आपल्याला मंगलोरपर्यंत यायला लागतं आणि वाटेमध्ये कुठेही आश्रम नाही. गावामध्ये चाय प्रसादी बालभोग याची सेवा दिली जाते, पण त्या ठिकाणी आश्रम असं आपल्याला कुठेही मार्गात लागलेलं नाही. मग त्यावेळेस तुम्हाला सतरावन मार्गे जर तुम्ही गेला तर त्या ठिकाणी आश्रम भेटतील. त्याचबरोबर जर तुम्ही पंधरा ते वीस दिवस अगोदर म्हणजे डिसेंबर महिन्यात येत असाल तर या तेंदोनी मैयाचं पाणी जास्त असतं त्यावेळेस, त्यावेळेस एक काळजीपूर्वक विचारून यायचं आहे तुम्हाला.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर वाहन घेऊन येत असाल तर हा वाहन मार्ग नाहीये, कारण दोन ठिकाणी आपल्याला नाले लागतात, ते नाले पार करून यावे लागतात त्या ठिकाणी. पहिली गोष्ट म्हणजे तेंदोनी मैयावरून अलीकडे येण्यासाठीच या ठिकाणी पूल नाहीये, त्याच्यामुळे वाहन या ठिकाणाहून येऊ शकणार नाही आणि शेताशेतातून मार्ग आहे. एवढ्या तीन गोष्टींची काळजी या मार्गाने येताना करायची आहे. आणि जर सतरावन डोंगरगाव या मार्गे जायचंच असेल तर तो सरळ सरळ मार्ग होता जिथून आपण या कच्च्या मार्गाला वळालो होतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा पुढचा मार्ग आहे. पाठीमागच्या गावातून साधारण दोन किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक आडवा रस्ता लागलेला आहे. या रस्त्याने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. उजव्या बाजूला मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पिपरिया गाव दिसायला सुरुवात झालेली आहे. याही गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा मुख्य रस्ता गावातून जसा बाहेर आपल्याला घेऊन चाललाय त्या दिशेने आपण चाललोय. गावात थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी गावातला पहिला चौक लागलेला आहे. या चौकातून आपल्याला डावीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी हा मुख्य रस्ता डावीकडे गेलेला आहे, त्यांनी न जाता या सरळ मार्गाने आपल्याला या पिपरिया गावातून बाहेर पडायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदे हर बेटा. अशा प्रकारे आपण या पिपरिया गावातून बाहेर पडलोय. आता या मार्गाने सरळ आपल्याला मांगरोलकडे जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या गावातून साधारण दोन किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक आडवा रस्ता लागलेला आहे आणि आडव्या रस्त्याला पार करून जो सरळ मार्ग आहे, मुख्य मार्ग सिमेंटचा, त्या मार्गाने आता आपल्याला उजव्या बाजूला जायचंय. हा सरळ मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण शंभर मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी मायकी कुटिया आश्रम आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपला हा परिक्रमेतला सरळ मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी जे महाराजजी आहेत ते नर्मदा परिक्रमा पूर्ण करून आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी या ठिकाणी भंडारा ठेवला होता. त्या भंडाऱ्यामध्ये आज आपण भोजन प्रसादी घेऊन थोडा वेळ विश्रांती करून पुढे मार्गस्थ होत आहोत. या ठिकाणापासून मंगरोल अजून साधारण एक किलोमीटर लांब आहे. हे सर्रा नावाचं गाव आहे. नर्मदे हर. या गावातून आता आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा मुख्य सिमेंटचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी मा रेवा भवन मंगलेश्वर तीर्थ आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी सच्चिदानंद घन संस्कृत पाठशाला आहे. तिथून आपल्याला नर्मदा मैयाच्या घाटावरती जाण्यासाठी मार्ग आहे.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागं आल्यानंतर या ठिकाणी नर्मदा मैयाचं दर्शन करण्यासाठी आपल्याला सुंदर असा घाट आहे या ठिकाणी, बघूयात आपण. घाटाच्या अलीकडे या ठिकाणी यज्ञशाळा आहे आणि समोरच मंडलेश्वर तीर्थावरील हा घाट आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. आजच्या दिवसभरातलं सुंदर असं दर्शन आपल्याला या ठिकाणी होते नर्मदा मैयाचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण मंगलेश्वर तीर्थावरती नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा घाट आहे आणि या घाटावरती स्थित या ठिकाणी शिवलिंग आहे, त्या ठिकाणी आपण दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा घाटावरून वरती जाण्याचा मार्ग आहे आपला. या ठिकाणी पाठीमागं जो फलक लिहिलेला आहे त्या फलकावरती मंगलेश्वर तीर्थाचं महात्म्य काय आहे ते लिहिलेलं आहे. या ठिकाणी खूप अशा मोठमोठ्या साधू संतांनी तपस्या केलेली आहे, त्याच्यामुळे या तीर्थाला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्या ठिकाणी आपण आता दर्शन घेऊन या ठिकाणी वरती नर्मदा मैयाचं मंदिर आहे, आपण त्या ठिकाणी दर्शन घेऊयात. घाटावरून आल्यानंतर या ठिकाणी वरती जाण्यासाठी मार्ग आहे मंदिरात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सध्या मैयांचा विश्रांतीचा काळ आहे आतमध्ये मंदिरात, त्याच्यामुळे आपण बाहेरूनच दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होऊयात. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मंगरोल गावातील मंगलेश्वर तीर्थावरती आपण दर्शन घेऊन थोडा वेळ साधना करून पुढे मार्गस्थ होत आहोत. सुंदर असं ठिकाण आहे साधना करण्यासाठी. ज्या कमानीतून आपण आतमध्ये आलो होतो त्या कमानीपर्यंत आपल्याला इथून आता बाहेर जायचं आहे आणि पुन्हा जो मुख्य रस्ता लागेल तिथून उजवीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे. या कमानीतून बाहेर पडल्यानंतर आता आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. अशा प्रकारचा हा उजव्या बाजूचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे मंगरोल गावातून आपण आता बाहेर पडलोय. या सरळ सरळ मार्गानेच आपण मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंगरोल पासून साधारण एक ते सव्वा किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी एक आडवा मार्ग लागलेला आहे. त्यांनी चुकून सुद्धा उजव्या बाजूला जायचं नाही, कारण उजव्या बाजूला गेलात की एक पूल लागतो आणि तो पूल आपण पार करून गेलो की दक्षिण तटावरती जाऊन पोहोचू आपण नर्मदा मैयाच्या. त्याच्यामुळे उजव्या बाजूला न जाता या मुख्य रस्त्याने आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
अशा प्रकारचा हा डाव्या बाजूचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मुख्य डांबरी रस्त्याने आपण डावीकडे वळाल्यानंतर साधारण तीन किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावरती या ठिकाणी अलीगंज नावाचं गाव दिसायला सुरुवात झालेली आहे. या गावातून आता आपल्याला आतमध्ये मार्गस्थ व्हायचं आहे. या ठिकाणी समोर जे पिंपळाचं झाड दिसतंय अलीगंज गावातल्या चौकातलंच, तिथून आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचं आहे आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा उजवीकडचा मार्ग आहे अलीगंज गावातून. आतमध्ये थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा आडवा मार्ग लागलाय, तिथून आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा उजव्या बाजूचा मार्ग आहे. या अलीगंज गावातून आता आपल्याला सरळ पलीकडे मार्गस्थ व्हायचंय शिवनी या गावाकडे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी अलीगंज गावातील सीताराम आश्रम आहे आणि समोर सिद्ध घाट आहे. आपली दुपारची भोजन प्रसादी झालेली आहे, त्याच्यामुळे आपण आश्रमात न जाता सरळ सिद्ध घाटावरती जाऊयात. नर्मदा मायाचं दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होऊयात. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपल्याला इथून पुढे नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने पुढचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे अलीगंजच्या सिद्ध घाटावरून आपण नर्मदा मैयाच्या तटातटाने नर्मदे हर नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने शिवनी या गावातील घाटापर्यंत जाणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या पाण्याचा प्रवाह साधारण अर्धा किलोमीटर पलीकडून आहे आणि हे पात्र इथपर्यंत आहे. आपण या नर्मदा मैयाच्या पात्राच्या कडेकडेने जो कच्चा मार्ग आहे त्यांनी पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या नर्मदा मैयाच्या किनारा मार्गाने आपण साधारण एक ते सव्वा किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी शिवनी गावाकडे जाण्याचा हा मार्ग लागलेला आहे. आणि हा जो दिसतोय समोर तो शिवनी गावाचा घाट आहे. बांधकाम केलेला नाहीये, कच्चाच घाट आहे हा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता इथून आपल्याला डाव्या बाजूला शिवनी गावाकडे मार्गस्थ व्हायचं आहे. अशा प्रकारचा मार्ग आहे वरती आल्यानंतर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून थोडंसं पुढं आलोय आपण तर आपल्याला शिवनी गाव दिसायला सुरुवात झालेली आहे आणि या गावातला एक मार्गही आपल्याला आडवा लागलेला आहे, त्याने आपल्याला आता उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. या ठिकाणाहून आता उजव्या बाजूला आपण मार्गस्थ झालोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा मुख्य रस्ता ज्या दिशेने आपल्याला घेऊन चाललाय तिथून आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण आता शिवनी गावातून बाहेर पडलोय आणि बरहा कला या गावाकडे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या गावातून साधारण दोन किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी बरहा कला हे गाव आपल्याला लागलेलं आहे. या गावातूनही आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर जर बघितलं तर डाव्या बाजूला हा प्रमुख मार्ग चाललाय, पण गावाच्या आतून जाण्याचा मार्ग आहे. सरळ मार्ग या ठिकाणी बांध केलेले आहेत बघा, दोन घरांच्या मधून जाणारा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं हे गाव आहे. आपल्याला जर सीताराम आश्रमात जायचं असेल तर त्या डाव्या मुख्य रस्त्याने जायचंय. नर्मदे हर. आणि परिक्रमा मार्गामध्ये जर पुढे वाटचाल करायची असेल तर या मार्गाने सरळ मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावात अशा प्रकारे परिक्रमा मार्ग बांध दाखवलेले आहेत, कुठं कुठं वळायचं त्या ठिकाणी. नर्मदे हर. पुढे आल्यानंतर बघा हा आडवा रस्ता लागलेला आहे, इथं बांध टाकलेला आहे. इथे बाण आहे डावीकडे वळण्यासाठीचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर पुन्हा या चौकामध्ये सुद्धा एक बोर्ड लावलेला आहे केतुधानकडे जाण्यासाठीचा. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे केतुधन या गावाकडे जाण्याचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण बरह कला या गावातील नर्मदा मैयाच्या घाटापर्यंत आलेलो आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. आपल्याला नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आता केतुधान गावापर्यंत मार्गस्थ व्हायचं आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. आपल्याला या ठिकाणाहून आता डाव्या बाजूने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आता केतुधन या गावाकडे जाण्यासाठी आपल्याला किनाऱ्या किनाऱ्याचा मार्ग आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी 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 नर्मदे हर. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे किनाऱ्याचा हा मार्ग आहे पुढे जाण्याचा. तर या मार्गातून जाताना एक काळजी घ्यायची आहे, हा जो किनाऱ्याचा मार्ग आहे तो उताराच्या दिशेने झुकलेला आहे, त्याच्यामुळे पाय घसरण्याची शक्यता जास्त आहे. व्यवस्थित सावकाश चालायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी. सुंदर असं नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला या ठिकाणाहून होत आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता इथं आल्यानंतर बघा खोल असा खड्डा आहे, तिथून आपल्याला या बनवलेल्या पायऱ्या आहेत मातीच्या, त्यांनी पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा पक्षी कसा मस्तपैकी स्वच्छंदाने नर्मदा मैयाच्या पाण्यात बसलेला आहे, एका लाकडावरती किंवा दगडावरती असेल. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा आपला मार्ग आहे. या ठिकाणी आता पाणी कमी झाल्यानंतर किनाऱ्यालाच शेती आहे, हरभरा पेरलेला दिसतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा पाणी वळण घेताना कसं भोवरे तयार होतात आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दक्षिण तटाला जसं आपल्याला नर्मदा मैयाच्या किनारी शेत लागले होते, तशा प्रकारचे शेत आपल्याला या ठिकाणी लागायला सुरुवात झालेली आहे. उजव्या बाजूला आपल्या नर्मदा मैया आहे आणि आपण या गव्हाच्या शेतातून पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा नर्मदा मैयाच्या पाण्याचा प्रवाहाचा वेग किती जोरात आहे. आपण या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ आहोत. पुढे केतुधान हे गाव साधारण इथून एक किलोमीटर लांब राहतं. महाराजांनी आपल्याला या ठिकाणी खुनिया गावातील आश्रमामध्ये थांबण्याची विनंती केलेली आहे, म्हणून आपण या ठिकाणी आज संध्याकाळी विश्रांतीसाठी थांबतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मैयाच्या किनाऱ्यापासून थोडंसं वरती आल्यानंतर या ठिकाणी आश्रमाचं प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी समोरच आश्रम आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. अशा प्रकारे नर्मदा मैयाच्या किनारी स्थित असणार हे खुनिया गावातील माता नर्मदा शांकरी आश्रम आहे. या आश्रमात आपण आज विश्रांतीसाठी थांब. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या एकोणसत्तराव्या दिवसाच्या पडावामध्ये आपण सकाळी नर्मदा मैया किनारी स्थित असणाऱ्या नर्मदा मंदिरातील आश्रमातून बगलवाडा या गावातून साधारण सत्तावीस किलोमीटरचा परिक्रमेतला टप्पा पार करून या ठिकाणी खुनिया गावामध्ये स्थित असणारा आश्रम, नर्मदा मैयाच्या किनाऱ्यालाच आजही आश्रम स्थित आहे. या आश्रमामध्ये आपण संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबतोय. संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. आज थोडंसं आपण लवकरच थांबलोय, कारण इथून पुढे जर आपण जायचं म्हटलं तर साधारण पंधरा किलोमीटर मार्गामध्ये आश्रम लागणार नाही आपल्याला. हे जे महाराज होते उभे मगाशी, त्या महाराजांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी थांबण्याची विनंती केली, म्हणून त्यांच्या विनंतीचा मान ठेवून आपण या आश्रमामध्ये आज विश्रांतीसाठी थांबलोय. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.